साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाण जाण खाक होऊन जाय.
समिती 101% आम्ही पुढच्या वर्षी रमाई समिती त्या ठिकाणी तयार करणार आहोत. शपथ घ्यायची सर्व महिलांनी का आम्ही येत्या रमाई आंबेडकरची जयंती, ऐतिहासिक जयंती या पुढच्या वर्षी आम्ही भुसावळला करू, अशी त्यांनी शपथ घेतली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. फुले शाहू आंबेडकरांचा. फुले शाहू आंबेडकरांचा.
उर्वरित या ठिकाणी कार्यकारिणी गठीत झालेली आहे आणि पहिल्यांदा या ठिकाणी महिला मंडळांना, त्या ठिकाणी महिलांना घेण्यात आलेलं समितीमध्ये.
आजच्या ही जी बैठक झाली आणि बैठकमध्ये महिलांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या महिलांची इच्छा होती डॉक्टर आंबेडकर जयंतीमध्ये आम्हाला सामील करावं, आम्हाला जयंतीमध्ये हातभार लावण्याचं आम्हाला वेळ द्यावी व आम्हाला प्रयत्न करण्यासाठी यामध्ये सामील करावं. आणि आमच्या ज्या भावना आहेत आमच्या मनातल्या, दरवर्षी आम्ही वर्षाने वर्षापासून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब जयंती करत असताना पुरुषांना आम्ही बघतो, आम्ही महिलांना देखील त्यामध्ये सामील होण्याची आमची बरेचदा इच्छा आहे. आणि त्या आधारे या ठिकाणी या कमिटीमध्ये महिलांना आपण या ठिकाणी प्राधान्य देऊन घेतलेलं आहे. आता महिलांना देखील या ठिकाणी या आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून काम करताना समाजातील काम करताना काय काय अडचणी येतात, समाजामध्ये समाजासाठी पुढे जाताना आपल्याला काय काय प्रसंग येतात आणि आपल्या समाजाचा किती किती प्रतिसाद मिळतो आणि आंबेडकर जयंती ह्या अनेक वर्षापासून कशी साजरी केली जाते याचा अनुभव त्यांना या ठिकाणी येणार आहे. कारण आंबेडकर जयंतीचा अध्यक्ष केला म्हणजे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, लोक त्याचा प्रचार वेगळा करतात, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी जो होतकूर आहे, ज्याला समाजकार्य समजतं, समाजाला सोबत घेऊन चालण्याचं काम समजतं, तो समाजाचं कार्य करण्याची त्याच्यामध्ये धमक असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना समजतात अशाच लोकांना आपण या ठिकाणी आंबेडकर जयंतीचा उत्सव समिती अध्यक्ष करतो. आणि जो साऱ्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये सर्व बाजू सांभाळून एक चांगली आगळी वेगळी आणि मान सन्मानाची जयंती या ठिकाणी साजरा करेल अशाच व्यक्तीला आपण या ठिकाणी करतो. आणि त्याचप्रमाणे आपण आता अध्यक्ष उपाध्यक्ष निवडले होते, त्यांनी कार्यकारिणी जाहीर केली. आणि त्याचाच दुसरा अंग आपण या ठिकाणी महिलांना देखील या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या आपल्या आपल्या छोट्या छोट्या गटातून, छोट्या छोट्या पक्षातून म्हणा किंवा सामाजिक काम म्हणा, या दृष्टिकोनात ते नियमित काम या ठिकाणी करत आलेले आहे आणि करतायत. आणि आज पहिल्यांदा आपल्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या या महिला मंडळामध्ये एक वकील म्हणून एक प्रसंग या ठिकाणी आपल्याला महिला वकील या ठिकाणी आलेले आहेत. दोन वकील महिला आहेत या ठिकाणी. म्हणजे आज या ठिकाणी महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी देखील दोन वकील आपल्यासाठी या ठिकाणी आहेत आणि सल्लागार म्हणून एक चांगली या ठिकाणी महिलांमध्ये दोन वकील आहेत. म्हणून अशी हे फंडा आपला आता पडत चाललेला आहे. आपल्याकडे आज या वर्षी महिला म्हणून दोन वकील आल्यात, पुढे आपल्याकडे वकील येतील, डॉक्टर येतील, शिक्षक येतील, म्हणजे ज्या शिक्षक आहेत पण अशा ज्या क्षेत्रातल्या सुशिक्षित आहेत ते या ठिकाणी आपल्या समाजकार्यामध्ये मिळतात. कारण आज आपण बघतो समाजकार्यामध्ये सुशिक्षित जे महिला आहेत त्यांचा आपल्याकडे कल कमी आहे, म्हणून या प्रयत्नाचा आपण आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि ह्या ज्या महिला आहेत या देखील पुढच्या वर्षी या ठिकाणी चांगल्या भरघोस काम या ठिकाणी करून या ठिकाणी आज 6-7 महिला आल्या असतील तर 200 महिला या ठिकाणी आणतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो. आणि त्यांना देखील आव्हान करतो का तुम्ही मागे आव्हान केला, रमाई आंबेडकर जयंती जशी या ठिकाणी जयंती साजरी बाबासाहेबांची होती तशी रमाईची जयंती साजरी करा, पुन्हा जळगाव जिल्ह्यामध्ये तुमचं नाव झालं पाहिजे अशा पद्धतीने पुढाकार घ्या.
मग तशी समिती वैयक्तिक त्या ठिकाणी रमाई जयंतीच्या वेळेस उभी राहील का?
का नाही राहणार? जसं आपण आंबेडकर जयंतीचं या ठिकाणी रमाई काही एका व्यक्तीची नाही आहे, बाबासाहेब काही व्यक्तीचा नाही आहे, सर्वांना स्वातंत्र्य आहे आणि महिलांना देखील त्या काम करण्याचा अशी इच्छा असेल तर त्यांना पुरुषांनी पाठिंबा दिलाच पाहिजे आणि त्यांना पुढे पुढे केलं पाहिजे ज्या होतकरू महिला असतील त्यांना.
एकंदर समिती उभी राहील.
समिती 101% आम्ही पुढच्या वर्षी रमाई समिती त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि चांगल्या महिला त्या ठिकाणी आपण घेणार आहोत.
जसं जल्लोषात आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, तशी या लेडीजच्या माध्यमातून आपण रमाई आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहेत आणि विविध कार्यक्रमासह त्या ठिकाणी आपण कार्यक्रम करणार आहोत. आणि या ठिकाणी याच तयारीला या वर्षापासून या लोकांनी या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या दिवशी शपथ घ्यायची सर्व महिलांनी का आम्ही येत्या रमाई आंबेडकरची जयंती, ऐतिहासिक जयंती या पुढच्या वर्षी आम्ही भुसावळला करू, अशी त्यांनी शपथ घेतली.
परवान केली दुधाची तुझ्या जिजाग, परवान केली दुधाची तुझ्या जिजाग.
HK style, HK style.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.